हॅलो गरिमा, आज आपण न्यूरो माइंड जिमचं हे चौथं सेशन केलंय आणि मला तुला हे विचारायला आवडेल की ओव्हरऑल माइंड जिम प्रोग्राम म्हणजे माझी जी संकल्पना होती की भूतकाळातली ओझी लोकांना विदाऊट औषधं गोळ्या त्यांना म्हणजे काढून टाकता यावी, भीतीतून मुक्तता व्हावी किंवा जे काही ताणतणाव लोक वर्षानुवर्ष अनुभवत आहेत आणि त्यांना एक कुठेतरी एक मार्ग पाहिजे आहे की नेमकं काय करायचं, तर तुला असं वाटतंय का की बिंग अ जेन्युअनली मला सांग आणि आपल्या दर्शकांना की तुला काय वाटतंय हा प्रोग्राम एक महिन्याचा कंप्लीट केल्यानंतर न्यूरोमाइंड जिमचा?
Sure ma'am. Me thank you ma'am. Actually मी 22 मध्ये डिप्रेशनमध्ये, तेव्हा मी काफी काउन्सिलिंग आणि मेडिसिन घेतल्या होत्या, पण मला काही पण त्या गोष्टीने फरक नाही झाला. मी ज्या जशी होते त्याच्या आत्ता आहे. बट जेव्हा तुमचा हे सगळा प्रोग्राम जॉईन केला, त्याच्यानंतर मला खूप रिलॅक्सेशन वाटलं. तुम्ही मला काही टेक्निक सांगितल्या, काही रिलॅक्सेशन ते सांगितल्या, अगदी इव्हन छोट्या छोट्या वस्तू पण सांगितल्या की नाही माझ्या लाईफमध्ये काही असं होतं तर मी ह्या टेक्निक्स वापरून आपलं माइंड चेंज करू शकते का, आणखी त्या टेक्निक्स लाईफ टाईम खूप वर्क करतात. तर या मला खूप जास्ती चेंज झालं माझ्या लाईफमध्ये. मला झोप नाही यायची, तर हे काही तुमच्या सीडीज ऐकून की ते मला खूप रिलॅक्सेशन वाटलं. आणखीन हा माझं माइंड बिलकुल शांत होऊन गेलं, कॉन्सन्ट्रेशन पॉवर पण वाढलं. तर या खूप चेंजेस झाले.
Great. Great to know your genuine feedback. आणि असे काही घटना घडल्या होत्या की ज्यावेळी तुझ्या लग्नाचं पास्टच्या काही इश्यूज होते किंवा प्रेग्नन्सीची भीती होती की जे तुझं फ्युचर ब्लॉक करत होतं, तर तुला असं वाटतंय का की त्याच्यामुळं तुझं पूर्ण पर्स्पेक्टिव्ह बदलला आणि तुझा नव्या आव्हानांना तू म्हणजे पूर्ण सामोरी जायला तयार झालीस, की आता तुला वाटतं की येस, I am equipped, म्हणजे रिलायबल आहे मी, या सगळ्या टूल्सचे रोज प्रॅक्टिस करून मला काही कुणावर डिपेंड राहायची गरज नाहीये. हे जे काही उद्दिष्ट आहे माइंड जिम प्रोग्रामचं, तर तुला असं वाटतंय का की ते साध्य झालं ह्या सगळ्या प्रोग्राम मधून एक महिन्याच्या?
या, बिलकुल बिलकुल मॅम, बिलकुल झालंय साध्य. का की तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी पण मला खूप हेल्पफुल झाल्या. म्हणजे मला ते सगळ्या टेक्निक्स वगैरे यूज करून मला खूप हेल्प झाली त्या सगळ्या गोष्टींनी. आणखीन त्याच्यानंतर त्या सगळ्या
सीडीमुळे मला वाटतं शांत झोप तुला लागायला लागली रोज ऐकून 21 दिवस यायचं.
शांत झोप मला लागू लागली. मला झोपेचा खूप प्रॉब्लेम होता. मला थॉट्स यायचे, जे तुम्ही म्हणाला की प्रेग्नेन्सीचा, हा मला तो खूप मोठा ट्रॉमा होता, जे मला खूप म्हणजे खूप जास्ती मला त्रास देत होता, मला मनामध्ये गृहीत करत होता. पण तुमचे ते टेक्निक्स यूज करून मला खूप जास्ती हेल्पफुल झाली.
आपण काही एनएलपीचे टेक्निक्स वापरले आणि काही गोष्टी अशा पास्टचे जे इव्हेंट्स होते ते काढून टाकले, जे बदलू शकत नाही त्याचा पर्स्पेक्टिव्ह बदलला मला असं वाटतंय.
राईट. NLP, हा एनएलपीच्या प्रॅक्टिकल वापरले काही त्याच्या टॅपिंग
<clears throat>
Perspective बदलला. आणखीन टॅपिंगच्या पण काही टेक्निक्स होत्या की जे मला गिल्ट होत होतं ते तुम्ही मला सोडवून दिलं त्या टेक्निक्सच्या थ्रू.
हा हा बरंच तुला त्याचं ओझं वाटत होतं की आपण जबाबदार आहे काही घटनांना.
तर या त्याच्यात मला ओझं वाटत होतं की मला कळत नव्हतं की मी हे सगळ्यांनी कसं बाहेर पडेल. पण तुमच्या छोट्या छोट्या टेक्निक्सनी मला समजायला की मेन म्हणजे की लोकांना बघायचं की सिच्युएशनला बघायचं, माझा पर्स्पेक्टिव्ह खूप बदलला. जो नेगेटिव्ह होता पूर्णपणे तो पॉझिटिव्ह झाला. जो आपला माइंडचा सेट आहे, जे तुमचं माइंड जिम एक्झॅक्टली, तर जिम सारखंच काम केलं की ते हा एक्सरसाइजच झाली जिम माइंडची, की नाही आता हिला असं नाही असं करायचं, एक हेल्दी माइंडचा फिजिकल एक्सरसाइज करून हेल्दी शरीर होतं, तसं माइंड हेल्दी.
एक्झॅक्टली. नाही. ग्रेट. आणि हा सगळा बदल तुला किती दिवसात अनुभवलास? एक महिन्यामध्ये, बरोबर? म्हणजे तेवढं आणि आता पुढचा अजून दुसऱ्या महिन्याचं तू ऑलरेडी सबस्क्रिप्शन घेतलेलं आहेस माइंड जिमचं, तर you are, I think, looking forward to have even many more permanent changes की जे तू pattern change.
या, एक महिन्यामध्ये. Yes ma'am. हां. हां. Yes ma'am, yes ma'am, yes, बिलकुल, बिलकुल. मी आता आणखीन म्हणजे पुढले चेंजेस एक्सपेक्ट करते. आणखीन तिला सगळ्यांना मी आपल्या पूर्ण लाईफमध्ये करेन. म्हणजे अपनावेन. आणखीन खूप चांगले टेक्निक्स आहेत ते, म्हणजे खूप हेल्पफुल.
एका शब्दात तू माइंड जिमला लोकांना काय डिफाईन करशील, कसं काय म्हणशील माइंड जिम बद्दल?
ऑसम, वंडरफुल. म्हणजे तुम्हाला आपल्या लाईफमध्ये बदल हवा असेल, वस्तूंना वेगळं बघायचं असेल, थॉट प्रोसेस बदलायची असेल, आपलं लाईफ बेटर करायचं असेल, तर माइंड जिम जॉईन करा, का की तुम्हाला खूप चांगलं वाटेल.
ऑसम, या.
म्हणजे तुमचा पर्स्पेक्टिव्ह बदलेल वस्तूंना बघायचं, का की एक माइंड जे असतं ते एक थॉट प्रोसेस करून ठेवतं, पण ह्याची व्यायाम केलेली आहे डोक्याची, तर ते डोक्याला
ठराविक पद्धतीने. एक्झॅक्टली, त्याच्यासाठीच मी त्याला न्यूरो माइंड जिम असं म्हटलं, कारण एक ठराविक न्यूरल पाथवेज आपले तयार होतात.
या, राईट राईट. ते मला ते कळलं की तुम्ही जिम का म्हटलं, का की ही एक्सरसाइजच करतोय. माइंडच्या एक्सरसाइजवर कोणी लक्ष नाही देत. तर thank you so much की हे नवं कॉन्सेप्ट आणायकरता.
Exactly. Thank you. <laughs> Lovely. तुझं बेबी उठलंय मला वाटते. <laughs> चल, bye, take care.
हा, ती थोडीफार विचार करते. Okay, thank you. Okay, thank you, thank you sir. Okay.